गाईज, मी आदित्य खिलारे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्व माहीत आहे, माझा फ्रेंड मादा, आम्ही दोघं सोबत रील्स बनवतो. तर मादाला मी कॉल केला, मादा बोलला मी कामात आहे. तर चला पाहूया मादा का खरंच कामात आहे. आपण त्याला त्याला न सांगता आपण त्याच्या शेतात जाऊयात. हे बघू शकता, हे मादाचं शेत आहे. इथं मादाची पल्सर गाडी आहे उभा आणि मादा बघूया, तिकडे दिसतंय कोणतरी, बहुतेक तर मादाच आहे. तर चला. अरे मादा, हा तर गाईज बघू शकता, हा हरामखोर इथेच उभा आहे आणि आपल्याला बोलतो हे काम करतो. तर माझा याबद्दल तू तुझं म्हणणं सांग की बा तू आम्हाला खोटं का बोललास?
अरे नाही रे भाऊ, हे घास लावा चालू होता. हे नवीन घासाच बेन आणलंय आपल्या इथं. आता हे बघण्यासाठी आपण हे घासाच बेन पप्पा नवीन आणलेलं आहे. आता हे लावून बघणार आहेत आपण कोण्या पद्धतीचं आहे काय आहे. ते लावून घेऊत आपण.
आणि ते कुठे लावायचे बरं?
त्या साईडला लावून घेऊत ना. आता हे आता आणले बेन.
लिंबू गाडीने का?
हा, त्या साईडला लावून घेऊत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
त्यात आपल्या म्हशी लागन व्हाया.
अरे माझा लिंबू तुझ्या आहेत का?
लाव, लिंबूनी आपल्याच आहेत ना व्हाया.
हा, चल आपण लिंबून या पाहू. अजून काही खायसारखं असं ते बी आम्हाला दाखव आणि आपल्या ऑडियन्सला बी दाखव की तुझं शेत कसं आहे, तू काय करतो दिवसभर, त्याच्याबद्दल बी चार शब्द सांग. माझ्याबद्दल तर सर्व लोकांना माहित आहे की मी दूध व्यवसाय करतो. हे तुझं शेत आहे. हा, हे तुझं शेत आहे माझं, जसं तू सांगतोस तसं.
तर हे आता आपण आपल्या म्हशीसाठी हे घास वगैरे लावून घेतलेला आहे. आता हे नवीन घास आणला होता, हे पण आता लावून घ्यायचं आपल्याला. आता इकडे आहेत आपल्या लिंबोण्या. मग आता आपण जाऊया. तुम्हाला तसं खायचंय म्हणलं आता आपल्या जांभाला 2-3 जांभा आहेत, आपण घेऊ खाऊन ती.
हा ठीक आहे, तर चला आपण जांब खाऊ सर्वप्रथम.
जांभा भरपूर आहेत, पण 2-3 म्हणतो मी तुला.
खायचं की एक दोन जांब घेऊ आपण घरी खायला. तर माझा तू दिवसभर काय करतो रील्स काढल्यानंतर?
रील्स काढल्यानंतर काय, आता झोपायचं असते 4 वाजेपर्यंत. 4 वाजता जायचं, दूध वगैरे काढायचं आपलं, परभणीला घेऊन जायची.
पण त्यानंतर म्हणजे तू रिलॅक्स टाइम काही मित्रांसोबत स्पेंड करतोस का काही?
मित्रांसोबत रील्स वगैरे काढतो, बसतो फाट्यावर जाऊन, आपल्या शिंगणापूर फाट्यावर. हे आता आपलं जांभा झाड आहे, पुढे जांभळ झाडाची काढून आला आपल्या. ही बेन सर जांभळ. चल.
तर बघू शकता मित्रांनो, माझा आपल्याला नेमके ताजे ताजे पेरू काढून दिलेले आहेत. जांब आपल्या गावरान भाषा बोलायचं तर. तर माझाची ही बघा लिंबूनी, एक नंबर लिंबुनीची बाग आहे माझाची. हे बघू शकता, हिरवे हिरवे लिंबू तिकडे पिवळे पिकलेले आहेत. आणि माझा हे काय बरं, हे काय नॉलेज आहे की हे असं का लटकवलं जातं लिंबुनी झाडाला?
ते आपल्या चुलत्याने लटकवलेलं आहे. याच्यात डांबर गोळ्या टाकल्यानंतर मला वाटतं कदाचित किडे जवळ येत नाहीत.
अच्छा, म्हणजे हे काहीतरी शेतकऱ्यांनी नवीन विकसित केलंय. चांगली गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रात असले काहीतरी अनोखे प्रयोग होतात. आणि मित्रांनो, खरंच मादाच्या घराचे जे कुटुंबाचे कष्ट आहे, तुम्ही बघू शकता ही लिंबुनीची बाग. ते लिंबू बघू शकता केवढाले आहेत, लिंबू तयार झालेले आहेत, नेमके सध्या लागलेली आहे.
लिंबू असा लिंबाला आपल्या इथे फरक आहे.
हे बघू शकता मादाच्या बागेत तयार झालेले हे लिंबू. साधारणपणे हे लिंबू एक लिंबू 5 रुपयाला विकते मित्रांनो. तर बघू शकता या लिंबुनीला किती लिंब आहेत आणि म्हणजे किलोमध्ये जर जाणार, क्विंटलामध्ये नक्की जाईल. आणि भावांनो, अशाच प्रकारे मादाची लिंबुनीची बाग आहे. हिच्यातून माझ्या वर्षाला जवळपास फार पैसा कमवत असेल अशी अपेक्षा असेल आहे मला. स्टॉप कर.
हा आपला गावरान शेवगा आहे. हे आपल्या चुलत्याने लावले, तिथं झाडं पण लावलेली आहेत, आंब्याचे.
हा, तर माझा हे सर्व झाडं तुझ्या चुलत्याने आणि वडिलांनी लावलेले आहेत का?
हो.
ठीक आहे. तर माझा हे मला सांगा, आता केळीची झाडं कोणी लावले? एकच केळीची झाड लावले सगळे अनोखे म्हणजे?
हे असे आपण झाडं लावली होती पाच सहा.
हा.
पाच सहा झाडं पैकी इथंच राहिले आता.
म्हणजे का लावले होते की मला जेवढं समजतंय की लिंबू नेऊन जास्त डायरेक्ट ऊन पडू नये म्हणून किंवा उंबरला हाड लागू नये म्हणून असते साधारण आमच्या इकडे.
हे
तर याचं काय कारण आहे की तुम्ही हे असे एक एक झाड लावले, तर तेच कारण असेल अशी अपेक्षा आहे मला तुझ्याकडून.
नाही, तसं काही नाही, आपल्या लिंबू साईडला भरपूर जागा रिकामी होती, मग त्याच्यामध्ये असं ती उगाच जागा पडून राहू लागली, त्याच्यासाठी आपण लावली होती घरी खाण्यासाठी केळी.
हा.
पाच सहा झाड लावली होते, त्याच्यातली झाडं काही जळून गेलेली नाही, एकच आले त्याच्यातलं.
ठीक आहे. तर चला भावांनो, आज आपण पाहिले माझाचं शेत वगैरे, माझाची माहिती. तर माझा माझा बेस्ट फ्रेंड आणि माझा व्हिडिओ पार्टनर सुद्धा आहे. तर असंच भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, आपण एखादी शिकण्याची माहिती सांगू तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून. तर जय सियाराम, जय महाराष्ट्र.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.